नमस्कार मित्रांनो, पूजाच रेसिपीजमध्ये तुमचं सर्वांचंच अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपण एक पौष्टिक आणि झटपट तयार होणारी recipe बघणार आहोत, ती म्हणजे पालकाचे थालीपीठ. साहित्य बघून घेऊया. इथे मी 2 वाटी पालक स्वच्छ चिरून धुवून घेतलेला आहे आणि कोरडा सुद्धा करून घेतलेला आहे. 2 बारीक आकाराचे कांदे बारीक चिरून घेतलेले आहेत. पाव वाटी बेसन, पाव वाटी तांदळाचं पीठ, पाव वाटी गव्हाचं पीठ आणि 1 वाटी बाजरीचं पीठ घेतलेलं आहे. 4 हिरव्या मिरच्या आणि 5 ते 7 लसणाच्या पाकळ्या बारीक ठेचून घेतलेल्या आहेत आणि अर्धा वाटी कोथिंबीर बारीक चिरून घेतलेली आहे. आपल्याला इथे तेल लागणार आहे. 1/4 टीस्पून ओवा घेतलाय, 1 टेबलस्पून सफेद तीळ घेतलेले आहेत, धने जिरेची पूड घेतलेली आहे अर्धा टीस्पून, चिमूटभर हिंग, 1/4 टीस्पून हळद आणि चवीनुसार मीठ घेतलेलं आहे. यामध्येच आता हळद, हिंग, तीळ सगळं काढून घेऊया. ओवा आपल्याला थोडासा हातावरती असा चोळून घालायचा आहे. हे बघा, सर्व जिन्नस आपण एकजीव करून घेऊया. पालक आणि कांद्याला पाणी सुटतं, त्यामुळे सुरुवातीला आपण यामध्येच हे पीठ भिजवून घेणार आहोत. लागल्यास आपण थोडं थोडं पाणी यामध्ये ॲड करणार आहोत. सर्व जिन्नस व्यवस्थित एकजीव करून झालेले आहेत. 1 टीस्पून इतकं तेल मी यामध्ये घालून घेते, त्याने आपले थालीपीठ छान खमंग होतील. आता थोडं थोडं पाणी शिंपडून आपल्याला हे पीठ थोडंसं घट्टसर मळून घ्यायचं आहे, कारण का कांदा आणि पालक आहे त्यामुळे त्याला थोड्या वेळानंतर पाणी सुटायला सुरुवात होते. हे बघा, या प्रकारे थोडं थोडं पाणी टाकून हे पीठ मस्तपैकी मळून घेऊया. इथे आपलं पीठ मळून तयार झालेलं आहे. 5 ते 10 मिनिटांसाठी झाकून बाजूला ठेवून घेऊया. साधारणतः 10 मिनिट झालेले आहेत. आपलं पीठ इथे छान मुरलेलं आहे. आपल्याला जेवढ्या आकाराचं थालीपीठ तयार करून घ्यायचं आहे तेवढ्या आकाराचा गोळा यामधून काढून घ्यायचा. हातावर या प्रकारे थोडासा गोल आकार देऊन घ्यायचा. उर्वरित पीठ मी बाजूला ठेवून घेते. इथे पोळपाटावरती मी एक नॅपकिन ठेवून घेतलेला आहे, त्याला पूर्ण ओला करून घेतलेला आहे. त्यावरतीच आता आपण हा गोळा ठेवून या प्रकारे थापून घेऊया. मध्ये मध्ये थोडासा पाण्याचा हात लावून घ्यायचा, जेणेकरून थापायला अगदी सोपं जातं.
हे बघा, या प्रकारे आपण थालीपीठ थापून घेतलेलं आहे. मध्ये असं एक होल करून घेऊया आणि साईडला सुद्धा मी या प्रकारे असे होल करून घेते. आता आपण हा भाजून घेणार आहोत. गॅसवरती मी एक तवा गरम करण्यासाठी ठेवून घेतलेला आहे. त्यावरती आता आपण हे थालीपीठ काढून घेऊया. हे बघा, इझिली निघालेलं आहे. गॅस आपल्याला मीडियम करून घ्यायचा आहे आणि दोन्ही बाजूने छान खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. आपण जे मध्ये होल केलेले आहे त्यामध्ये आपल्याला थोडं थोडं करून तेल सोडून घ्यायचं आहे. हे बघा, या प्रकारे. आणि वरतून सुद्धा थोडंसं तेल सोडून घेऊया. आता आपण हे पलटून घेऊया. हे बघा, आता दुसऱ्या बाजूने सुद्धा आपण छान भाजून घेऊया. थालीपीठ आपण दोन्ही बाजूने मस्तपैकी भाजून घेतलेलं आहे. आता आपण हे काढून घेऊया. हे बघा, उर्वरित सर्व थालीपीठ याच प्रकारे तयार करून घेऊया. तर अशा प्रकारे इथे आपले पालकचे थालीपीठ बनून तयार झालेले आहेत. हे तुम्ही दहीसोबत किंवा लोणीसोबत खाऊ शकता. दही आणि लोणी अगदी नसेलच तर तुम्ही आपल्या घरामध्ये जे टोमॅटो केचप असतं त्याच्यासोबत सुद्धा खाऊ शकता. तर आजची recipe तुम्हाला कशी वाटली ते आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन रेसिपीज बघण्यासाठी पूजास रेसिपीजला सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत bye bye, take care, eat healthy, live healthy.